बीड शहरातील पोलीस मुख्यालयातच कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हेडक्वार्टरच्या भिंतीलगत असलेल्या आवळ्याच्या झाडाला गळफास घेऊन पोलीस कर्मचाऱ्यांनी आयुष्याचा केला अखेर. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या प्रकरणानंतर उडालेल्या धुराळ्याने बीडची प्रतिमा मलिन झालेली असताना चक्क पोलीस कर्मचाऱ्यांनी पोलीस मुख्यालयातच जीवन संपवल्याने एकच खळबळ उडाली आहे. बीड शहरातील पोलीस मुख्यालयाच्या भिंतीलगत आवळ्याच्या झाडाला गळफास घेऊन पोलिसांनी आत्महत्या केली. सकाळी ही घटना उघडकीस आली आहे. सकाळपर्यंत हा मृतदेह झाडालाच लटकलेल्या अवस्थेत होता. अनंत मारुती इंगळे, राहणार कळंब, आंबा, तालुका केज, जिल्हा बीड असे आत्महत्या केलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. पोलीस कर्मचारी आनंद इंगळे यांनी आत्महत्या का केली, त्याचे कारण अद्याप अस्पष्ट असून या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीड जिल्हा सध्या चर्चेत आहे. या हत्या प्रकरणाच्या तपासासाठी सध्या CID आणि विशेष तपास पथकाचे अधिकारी बीड शहरात तळ ठोकून आहेत. बीड शहर पोलीस ठाणे हे सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे केंद्रस्थान आहे. याच पोलीस ठाण्यात वाल्मिक कराड यांना ठेवण्यात आले आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर पोलीस कर्मचारी अनंत इंगळे यांनी आत्महत्या केल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. या प्रकरणात आता पोलीस पुढे काय तपास करणार हे पाहावे लागेल. अनंत इंगळे यांच्यावर नेमका कोणता दबाव होता की त्यांनी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलले, हा प्रश्न अनेकांना पडला आहे. त्यामुळे आता पोलीस तपासातून नेमके काय समोर येणार आहे याकडे सगळ्यांचे लक्ष वेधलेले आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.